नमस्कार. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर गोपाळ इंदूच्या बाबतीत काहीतरी ठोस निर्णय घेणार असतो. तो म्हणत असतो, इंद्रायणी तू मला उद्ध्वस्त केलंस, तू माझ्याच घरातून मला बाहेर काढतेस, माझ्या घरापासून मला तोडायची कामं करतेस. इंद्रायणी मी तुला कधीच शांतपणे जगू देणार नाही. तुझी वाट लावायला, तुझ्यासोबत तिथेच राहून तुला त्रास द्यायला हा गोपाळ दिग्रजकर त्याच घरात येणार आणि तिथेच राहणार. तेवढ्यात मात्र तिथे अधोक्षज आलेला असतो आणि अधोक्षज मोठ्याने गोपाळला बोलतो, गोपाळ दादा अरे काय चाललंय तुझं, का असं वागतोयस तू? गोपाळ दादा प्लीज समजून घे, असं नको वागूस, खरंच तुझ्या वागण्याचा खूप त्रास होतोय गोपाळ दादा, प्लीज प्लीज शांततेने विचार कर. त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, तू तर गप्पच बस, अरे तुला काहीच वाटलं नाही, तू स्वतःच्या भावाचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, पुरे झालं गोपाळ दादा, किती दिवस मला दोष देणार आहेस, अरे जरा विचार कर. मुळात गोपाळ दादा तू जरा तरी विचार करायला पाहिजे होतास. मुळात मी तुझं आयुष्य उद्ध्वस्त केलं नाही, तुझ्या आयुष्यातून इंदूला लांब करण्यासाठी तू स्वतः जबाबदार आहेस. आणि खरं सांगायचं तर गोपाळ दादा मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, तू शिकवणार आता मला काय योग्य आणि काय बरोबर ते? तुझी हिंमतच कशी झाली रे माझ्याशी अशा पद्धतीने बोलायची? तेव्हा लगेच मोठ्याने गोपाळ बोलतो, दादा मी काही चुकीचं बोललेले नाही, मी जे काही बोलतोय ते खरंच योग्य बोलतोय. दादा तुझा माझ्यावरती विश्वास नाही, तुझा स्वतःवरती विश्वास आहे तर तू असं का वागतोस? दादा प्लीज कधीतरी काहीतरी विचार कर. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ बोलतो, या गोष्टींमध्ये पडायची तुला गरजच नाही, मुळात तुझी हिंमतच कशी झाली या गोष्टींमध्ये पडायची? जे काही आहे ते आमचं आमचं आहे, ते आम्ही बघू. तेव्हा लगेच मोठ्याने अधोक्षज बोलतो, जाऊ देत, तुझ्याशी बोलण्यात अर्थच नाहीये, कारण शेवटी तुला जसं वागायचं आहे तसंच तू वागणार. मुळात मला तुझं हे वागणं पटतच नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो, गोपाळला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे आता विषय बंद करा, काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, जाऊ देत, तुला समजवण्यासाठी आलो होतो, पण काही गोष्टी तुला कळतच नाही. तुला जसं वागायचं आहे तसंच तू वागतोयस. गोपाळ दादा, माझं तर आता काहीच म्हणणं नाहीये, सोड, तुला जसं वागायचंय तसं वाग आणि तुला जे काही करायचंय ते कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव गोपाळ दादा, तुझं वागणं मात्र पूर्णपणे चुकतंय आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषयच समाप्त. कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीवरती वाद घालायचा नाही. तेव्हा लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं. आणि अधोक्षज तिथून निघून गेलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, इंदू गोपाळला म्हणते, तू तू इथे काय करतोयस? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, हे विचारणारी तू कोण? हे घर माझं आहे आणि खरं सांगायचं तर या घरात तू आलीस बाहेरची. त्यावेळेला इंदू बोलते, गोपाळ सहजासहजी विसरू नकोस, हे घर, विठूचं मंदिर सगळं काही माझं आहे, माझ्या नावावरती आहे, या घराची मालकीण मी आहे आणि या घरात जर का आश्रित म्हणून कोणी असेल ना तर तू आहेस. तेव्हा मात्र गोपाळला खूप राग येतो आणि गोपाळ इंदूवरती हात उचलायला जाणार तेवढ्यात अधोक्षज मोठ्याने ओरडतो. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अरे बापरे, बायकोची बाजू घेणारा नवरा आला तर खरंच कमाल वाटते मला. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, गोपाळ दादा तुला या घरात राहायचं आहे, तू हमखास राहा, तुला जे काही करायचं आहे ते तू कर, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव गोपाळ दादा, माझ्या बायकोच्या वाटेला जायचं नाही. माझ्या बायकोच्या वाटेला जायचा जर का प्रयत्न केलास तर मग मी विसरून जाईन की तू माझा मोठा भाऊ आहेस. तेव्हा मात्र गोपाळ खूपच हादरतो आणि त्याच वेळेला मोठ्या बाई समोर येतात आणि मोठ्या बाई बोलतात, गोपाळ तू तू इथे काय करतोस? त्यावेळेला गोपाळ म्हणतो, मी इथे काय करतोय म्हणजे मला इथे राहायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पण का? तू तर स्वतःहून हे घर सोडून गेला होतास ना, मग आता तुला परत यायची गरज काय? त्यावेळेला लगेच गोपाळ म्हणतो, मी हे घर सोडून गेलो होतो, खरं सांगायचं तर या घरातले अधिकार सोडले नव्हते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अच्छा म्हणजे आता तू इथे अधिकार मागायला आलास तर एक गोष्ट लक्षात ठेव, तुला एक फुटकी कवडी सुद्धा भेटणार नाही.
तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, आई प्लीज, या घरावरती जेवढा माझा अधिकार आहे तेवढा गोपाळदादाचा सुद्धा आहे आणि गोपाळदादा इथे राहू शकतो, त्या बाबतीत आपल्याला काही एक बोलायची गरज नाही. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला गोपाळ आतमध्ये येतो आणि मोठ्या बाईंच्या कानाशी जाऊन पुटपुटतो, मला इथे राहू द्यात मोठ्या बाई, मला या घरातलं काही नको, मला फक्त आणि फक्त या इंदूला बर्बाद करायची आहे, तिला या घरातून बाहेर काढायची आहे, त्यासाठी मला तुमची साथ लागेल. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, अच्छा असं आहे तर ठीक आहे ठीक आहे, तू इथे राहू शकतोस. तेव्हा मात्र इंदू जरा चकित होते. इंदू म्हणते, मगातपासून तर मोठ्या बाई गोपाळला इथे राहून द्यायला तयार नव्हत्या, गोपाळ असं काय पुटपुटला त्यांच्या कानात जाऊन की मोठ्या बाई एका झटक्यात तयार झाल्या. मला खरंच काही कळत नाही, पण जे काही आहे ते खूपच विचित्र चालू आहे आणि मला या गोष्टीचा नीट विचार केलाच पाहिजे. पण आता काय करावं तेच कळत नाही. पण मी सुद्धा शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय इथल्या इथे स्टॉप करा. जर का हा विषय इथल्या इथे स्टॉप केला तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी गोपाळ इंदूजवळ जातो आणि बोलतो, काय इंद्रायणी सोपान वाडीकर, धाबे दणाणले का तुझे? नाही, तुझे धाबे दणाणायलाच पाहिजेत, कारण तुझी लायकीच ती आहे. इंद्रायणी सोपान वाडीकर, मी तुला सहजासहजी जगू नाही देणार, तुझी वाट लावणार. आणि आता तर मी तुझी अशी काही वाट लावणार की तू बघच. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्याने बोलते, गोपाळ इथे राहायला आलास या गोष्टीचा मला आनंदच आहे, कारण व्यंकू महाराज आणि शकुंतला काकीच्या चेहऱ्यावरती आनंद दिसेल. पण तू जर का इथे राहून माझ्या आयुष्यात लुडबुड करण्याचा प्रयत्न करत असशील तर मात्र तू चुकीचं वागतोयस, तर मात्र तुला नीट वागायची गरज आहे गोपाळ, जरा नीट वाग आणि विचार कर. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू मोठ्याबाई आणि गोपाळचा प्लॅन हाणून पाडेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.